मंडळी, बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानं सध्या बीडच्या गुन्हेगारी विश्वाचं काळं रूप समोर आणलेलं आहे. या प्रकरणातील एका एका अपडेटमधून बीडच्या गुन्हेगारी विश्वाची एक एक काळी बाजू आता समोर येते. एकूणच या प्रकरणाशी संबंधित आणि आरोपींशी निगडीत असलेल्या अनेक धक्कादायक गोष्टी समोर येऊ लागल्या आहेत. धनंजय मुंडेंच्या राजकीय आशीर्वादानं वाल्मिक कराड यानं बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला कशा प्रकारे खतपाणी घातलं याबाबत विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी वगळता उर्वरित मारेकऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या मारेकऱ्यांच्या गुन्हेगारी रेकॉर्डच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय ठरत आहे. अशातच आता बीडमध्ये वाल्मिक कराड यांचा राईट हँड म्हणून चर्चेत असणाऱ्या Gotya Gitte याच्याविषयी सोशल मीडियावर प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. त्याचा एक व्हिडिओ देखील सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ वाल्मिक कराड याला पुण्याहून बीडच्या केज इथे नेतानाचा असल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी पोलिसांच्या गाड्यांच्या ताफ्यासोबत Gotya Gitte याची गाडीही असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. एकूणच या Gotya Gitteबद्दल अनेक धक्कादायक खुलासे सध्या जितेंद्र आव्हाड यांनी केले आहेत. पण नेमका कोण आहे हा Gotya Gitte, याच्या नावाची चर्चा अचानक सगळीकडे का व्हायला लागली आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणामुळे सध्या बीड जिल्हा प्रचंड चर्चेत आहे. भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर दररोज नवे गंभीर आरोप केले जात आहेत. त्यात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड देखील मागे नाही आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर एका पोस्टचा दाखला देत Gotya Gitte आणि वाल्मिक कराड बाबत एक सनसनाटी दावा केला आहे. Gotya Gitte यानेच वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बापू आंधळेला गोळी मारली असा दावा आव्हाड यांनी केला आहे. त्यासोबत जितेंद्र आव्हाड यांची Gotya Gitte याच्या कृष्णकृत्यांचा पाढा वाचणारी सोशल मीडियावरील एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये Gotya Gitte हा बीड जिल्ह्यात सर्रासपणे पिस्तूल विकायचा असा दावा करण्यात आलाय. बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं श्रेय Gotya Gitte याचं. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदुका विकत आहे. पूर्ण हाय एंड पिस्तूल विकतोय. हा एका आठवड्यात जामिनावर बाहेर येतो असे या पोस्टमध्ये म्हटलंय. म्हणजे ही पोस्ट आहे मोहित कंबोज प्रकरणात चर्चेत आलेल्या गजाभाऊची. गजाभाऊने सुरुवातीला वाल्मिक कराडला पुण्याहून केजला नेतानाचा व्हिडिओ टाकलाय. यावेळी पोलिसांच्या गाड्यांच्या ताफ्यासोबत Gotya Gitte याची गाडी असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. Gotya Gitte हा सराईत गुन्हेगार असल्याचं सांगितलं जातंय. मग त्याची गाडी पोलिसांच्या ताफ्यासोबत का होती याबाबत सोशल मीडियावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Gotya Gitteने सुद्धा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ अपलोड केला होता. या व्हिडिओत पोलिसांच्या ताफ्याच्या मागे त्याची कार असल्याचं दिसतंय, तर एका ठिकाणी हा Gotya Gitte काही पोलिसांची चर्चा करतानाही दिसला. या व्हिडिओला त्याने सदैव दैवत सोबत अण्णा माझा विठ्ठल अशी कॅप्शन दिले. सोशल मीडियावरील आणखी एका व्हिडिओत Gotya Gitteचा भाऊ आदित्य गित्ते याने गोट्याच्या समर्थनात एक व्हिडिओ अपलोड केलाय. या व्हिडिओत गुन्हेगारी जगताचा तू बादशाह अशी कॅप्शन दिली आहे. या व्हिडिओत Gotya Gitte याला पोलीस घेऊन जाताना दिसत आहेत. यासोबतच गजाभाऊने त्याच्या अकाउंटवरून Gotya Gitteचा मतदान करतानाचा व्हिडिओ देखील प्रसारित केलाय.
तो व्हिडिओ शेअर करत जितेंद्र आव्हाडांनी त्याच्या पोस्टमध्ये लिहिलंय की परळी मतदारसंघात 201 बूथ ताब्यात घेऊन मतदान करण्यात आलं. शाई लावायची आणि बाहेर जायचं. मतदान केंद्राच्या आतमध्ये तुमचं बटन दाबण्याचं काम ही गँग करायची. सगळे एकदम ट्रान्सपरंट पोलिसांसमोर, असं परळीचे उमेदवार राजाभाऊ देशमुख यांनी सांगितलं. व्हिडिओ आहेत काही ठिकाणचे. कोण काय करणार हे कायद्याचं राज्य आहे. पुढे कुणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल तर वाल्मिक कराडशी संपर्क साधावा. याला बूथ कॅप्चर म्हणायचं का, असाही सवाल पुढे आव्हाड यांनी केलाय. पण म्हणजे ज्या गोट्या गित्तेबद्दल एवढं बोललं जाते, तो Gotya Gitte नेमका आहे कोण? तर Gotya Gitte हा वाल्मिक कराडाचा अत्यंत विश्वासू सहकारी असल्याची चर्चा आहे. वाल्मिकच्या माध्यमातून त्याची धनंजय मुंडेंच्या सोबत जवळीक असल्याचंही म्हटलं जात असून ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गित्ते असं त्याचं नाव. मंडळी, Gotya Gitte हा परळीच्या नंदागौळ येथील रहिवासी असून गेल्या 15 वर्षापासून विविध गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. चोऱ्या करणे, धमकावणे यासह गावठी कट्टे बाळगणे असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. हे गुन्हे बीड जिल्ह्यासह पुण्यातही दाखल असल्याचं समजतंय. अलीकडे परळीत झालेल्या सरपंच बापू आंधळे खून प्रकरणात महादेव गीते नावाच्या एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला होता. पुढे महादेव गीते याने गोट्या गीतेचे नाव घेतले होते आणि त्यानंतर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झाला होता. मंडळी, बीड जिल्ह्यात गावठी कट्टे विक्री करणारे एक रॅकेट आहे, त्यातही याचा सहभाग असल्याचं बोललं जात आहे. याविषयी गजाभाऊने त्याच्या एक्स अकाउंटवर सविस्तर लिहिलेलं आहे. गजाभाऊने त्याच्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की गोट्या गीतेवर लिहायला गेलो तर 500 पानाची वही कमी पडेल. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदुका विकत आहे, पूर्ण हाय एंड पिस्तूल विकतोय. हा एका आठवड्यात जामिनावर बाहेर येतो. बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं काम ह्याचं आहे. हा भाई वाल्मिक कराडचा उजवा हात आहे. वाल्मिक बरोबर भरपूर गुन्ह्यात आहे. आता त्याच्या 23 केस कोर्ट वेबसाईटवर दिसत आहेत. लोक का घाबरतात ते कळेल. हा निवांत मोर्चे काढत आहे. याचं नाव ज्ञानबा उर्फ Gotya Gitte आहे. 1 मार्च 2008ला संत तुकाराम महाराज संस्थान देहू येथील तुकाराम महाराजांचा चांदीचा मुखवटा चोरी प्रकरणातील हा प्रमुख आरोपी आहे. परभणी जिल्ह्यात चोरी घरफोडीमध्ये अटक असताना कारागृहातून हा फरार झालेला होता. रेणापूर आणि लातूर जिल्ह्यात चोरी, दरोडा, घरफोडी प्रकरणात त्याच्यावर असंख्य गुन्हे दाखल आहेत. युसुफ वडगाव पोलीस स्टेशन, तालुका केज, जिल्हा बीड येथे दरोडी, चोरी व खून प्रकरणात 2008 मध्ये गुन्हे दाखल आहेत. परळी शहर, परळी ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी, घरफोडीचे असंख्य गुन्हे दाखल आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गतच्या स्पेशल क्राईम ब्रांचच्या टीमने आंतरराज्य शस्त्र विक्री प्रकरणात 15 पिस्तल आणि 8 काडतुसं पोलिसांनी आरोपींकडून जप्त केली आणि काळेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आरोपीला ठेवले. त्यामध्ये हा सामील होता. 2016-17 मध्ये झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत त्याला तडीपार करण्यात आलं. सदरील ज्ञानबा उर्फ गोट्या मारुती गित्तेवर विविध पोलीस स्टेशन अंतर्गत सुमारे 30 ते 35 घरफोड्या, चोरी, लुटमारी, दरोडा, खून, पिस्टल आणि काडतूस पुरवठा करणे, जीव मारण्याच्या धमक्या देणे इत्यादी गुन्हे दाखल आहेत. एकूणच गजाभाऊने त्याच्या पोस्टद्वारे या गोट्या गित्तेच्या काळ्या कारनाम्यांचा पाढा वाचला आहे. सरपंच बापू आंधे हत्या प्रकरणात देखील याचं नाव आहे. एकूणच या सगळ्या खुलाशानंतर बीडमधील स्थिती ही बिहारपेक्षाही वाईट असल्याची प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर पोलिसांच्या भूमिकेवरही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. संपूर्ण पोलीस खातंच पोखरलं गेल्याची प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिली आहे. पण तुमच्या या गोट्या गीतेबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.